राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. गणेश विसर्जन सोहळा विद्यालयात भावपूर्ण वातावरणात. मराठा विद्या प्रसारक समाजाचे अभिनव बालविकास मंदिर, कळवण येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विसर्जनाच्या वेळी संपूर्ण विद्यालय परिसरात भक्तिभाव व भावुकता यांचा संगम अनुभवायला मिळाला. विद्यार्थ्यांनी एकत्रितपणे सामूहिक पद्धतीने बाप्पाला निरोप देताना सुंदर वचने उच्चारली. गणपती बाप्पा, तू आला होतास ज्ञान व आनंद घेऊन, आता पुढल्या वर्षी परत ये, आम्हाला नवनवीन उमेद व प्रेरणा दे. गणराया, तुझ्या कृपेने आमचे विद्यालय शिस्त, गुणवत्ता आणि आनंदाने फुलोरे फोडो. परत भेटू पुढल्या वर्षी. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. या वचने सामूहिकरित्या उच्चारताना शाळेच्या प्रांगणात एक आगळावेगळा भक्तिमय व उत्साहपूर्ण माहोल निर्माण झाला. विद्यार्थ्यांनी मोठ्या आवाजात "गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या" असा जयघोष करून गणरायाला निरोप दिला. या प्रसंगी कळवण केंद्राचे केंद्रप्रमुख श्री लक्ष्मण आहेर हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. विद्यालयाचे मुख्याध्यापक नितीन पाटील यांनी त्यांचे स्वागत केले. गणरायाचे पूजन गिरीश पवार, मनीषा पवार या दाम्पत्याने केले. या प्रसंगी सर्व नियोजन शिक्षक विजय जाधव, अक्षय सोनवणे, उदय पाटील, दिनेश कोर, गिरीश पवार, इतर शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले. कार्यक्रमाचे सुयोग्य नियोजन करून विद्यार्थ्यांना सांस्कृतिक व धार्मिक परंपरेशी जोडण्याचे कार्य विद्यालयाने केले. अखेर भावपूर्ण वातावरणात गणेश विसर्जन सोहळ्याची सांगता झाली. उपसंपादक विलास पवार, कळवण.
तू आम्हाला सदैव बुद्धी आणि विद्या, विवेक दे, जेणेकरून आम्ही तुझं नाव उज्ज्वल करू. गणपती बाप्पा मोरया, लवकर या. आमच्या शाळेतील प्रत्येक बालकाला यश, संस्कार आणि आनंद द्या. गणराया, तुझा निरोप घेताना डोळ्यात पाणी येतं, पण मनात आशा आहे की पुढच्या वर्षी पुन्हा भेटशील नव्या उत्साहात. गणपती बाप्पा, आमच्या गुरुजनांना ज्ञानदान आणि आम्हा विद्यार्थ्यांना अभ्यासात यश व जीवनात प्रगती दे. गणराया, आम्ही तुला निरोप देतो, पण तुझी आठवण मात्र वर्षभर आमच्या हृदयात राहील. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. ओम गणेशाय नमः. धन्यवाद.
व्यवस्थित बोलतो. गणपती बाप्पा मोरया आणि